राज्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा. कोणत्या बाजार समितीमध्ये कांदा जवळपास 2500च्या घरात गेला, जाणून घेऊ सविस्तर बातमी. या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कांद्याचे बाजारभाव. तत्पूर्वी आपणास विनंती करतो मित्रांनो, शेतीविषयक असो किंवा इतर प्रकारच्या माहितीसाठी असो, प्रत्येक शेतकरी बांधवांनी आपले यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. मित्रांनो, कांद्याचे बाजारभाव जाणून घेण्यापूर्वी नुकसान भरपाईसाठी वेगवेगळ्या स्तरातून वेगवेगळी मागणी होत आहे आणि अशातच एकरी 30,000 रुपये नुकसान भरपाई द्या, म्हणजे शेतकऱ्यांना कमीत कमी एकरी 30,000 रुपये नुकसान भरपाई द्या अशी मागणी होत आहे. ही मागणी नेमकी कोणी केलेली आहे? तर मित्रांनो, ही मागणी केलेली आहे मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी मुख्यमंत्र्यांकडे मागणी. मित्रांनो, मे महिन्याच्या माध्यमात सुरू झालेल्या पावसाने अजूनही उघडीप घेतलेली नाही. गेले काही दिवस सुरू असलेल्या अतिवृष्टीमुळे अनेक ठिकाणची जमीन पूर्णपणे खरडून वाहून गेली आहे. शेतीचे अतोनात नुकसान झाले. अजूनही ग्रामीण महाराष्ट्राची अर्थव्यवस्था पूर्णपणे उद्ध्वस्त झाली आहे. त्यामुळे सरकारने सरसकट ओला दुष्काळ जाहीर करावा, तसेच निकषाची चौकट न लावता एकरी किमान 30,000 रुपये नुकसान भरपाई घोषित करावी, अशी मागणी मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्र लिहून केली आहे. वळूया कांद्याच्या बाजारभावाकडे. रामटेक येथे उन्हाळी कांदा जास्तीत जास्त 1100 रुपये, पिंपळगाव बसवंत सायखेडा उन्हाळी कांदा 3740 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 1500 रुपयेपर्यंत जाताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, पिंपळगाव बसवंत उन्हाळी कांदा 10,800 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 1812 रुपयाचा भाव आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर लासलगाव येथे उन्हाळी कांदा 5664 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 1660 रुपयाचा भाव आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर कामठी येथे लोकल कांदा 2 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 2020 रुपयाचा भाव आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर मंगळवेढा लोकल कांदा 169 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 2130 रुपयाचा भाव आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर वाई येथे लोकल कांदा 20 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1800चा भाव आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुणे पिंपरी येथे लोकल कांदा 1800 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1500चा भाव आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती पुणे लोकल कांदा 9661 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1500चा भाव आपल्याला बघायला मिळत आहे. सांगली फळभाजीपाला लोकल कांदा 2000 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 1700 रुपयाचा आपल्याला भाव बघायला मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, खेड चाकण 600 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1500चा भाव आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती चंद्रपूर गजवड 370 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 2300 रुपये भाव आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, अकलूज या ठिकाणी 145 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1700 रुपयांचा भाव आपल्याला बघायला मिळत आहे. मित्रांनो, पुढील बाजार समिती अमरावती फळभाजीपाला सर्वात जास्त 309 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 2400 रुपयेपर्यंत भाव जाताना दिसत आहे. मित्रांनो, हाच होता आजचा ताजा कांद्याच्या बाजारभावाचा अपडेट. उद्याही असाच रोजचा बाजारभाव जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत नक्की शेअर करा. भेटू उद्या नवीन बाजारभावासोबत. धन्यवाद.